नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
अंबड शहरातून बेपत्ता झालेल्या आठ वर्षीय मुलाचा मृतदेह एका बारवात आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. एकोणावीस नोव्हेंबर रोजी हा मुलगा बारव परिसरात फुले टाकण्यासाठी गेल्याची माहिती समोर आली आहे.
अंबड शहरातील बारवातील पाण्यात आठ वर्षीय मुलाचा मृतदेह आढळून आलाय. हा मुलगा बारव परिसरात पाण्यात फुले टाकण्यासाठी गेला होता. एकोणवीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता ही घटना घडली होती. या मुलाचा एकवीस नोव्हेंबरला सकाळी पाण्याबाहेर मृतदेह वर आल्यानंतर हा प्रकार लक्षात आला. एकोणवीस तारखेपासून मुलाचा नातेवाईक शोध घेत होते, परंतु तो सापडत नव्हता. बारवातील पाण्याबाहेर त्याचा मृतदेह बाहेर तरंगत असल्यानंतर हा प्रकार समोर आला. आयुष लक्ष्मण चंदन, वय आठ वर्षे असे मृत मुलाचे नाव आहे. या प्रकरणात अंबड पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत.
जालन्याच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये उद्या सकाळी जालना विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी पार पडणार आहे. मतमोजणीसाठी तीनशे पन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सकाळी आठ वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
मतमोजणी प्रक्रियेसाठी जालना जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. जालन्याच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये जालना विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. या मतमोजणीसाठी तीनशे पन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून सकाळी आठ वाजता टपाली मतदानाच्या मतमोजणीला सुरुवात केली जाणार आहे. जालना विधानसभा अंतर्गत ईव्हीएम मशीनवरील मतमोजणी ही चौदा टेबल्सवर तर पोस्टल बॅलेटवरील मतमोजणी दहा टेबल्सवर केली जाणार आहे. उद्या पार पडणाऱ्या मतमोजणी प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासनासह पोलीस प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. मतमोजणी केंद्राबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे.
सर, मला काय सांगणार, उद्या मतमोजणी होणार आहे, आपल्या जालन्यामध्ये कशी तयारी झालेली आहे, किती टेबल्सवर ही प्रक्रिया पार पडणार आहे?
आपल्याला माहिती आहे की उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जालना विधानसभा मतदारसंघासाठीची मतमोजणी प्रक्रिया औद्योगिक प्रशिक्षण संस्था जालना येथे होणार आहे. याच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून आपण बघताय की ई व्ही एमची जी मतमोजणी आहे, मशीनवरची मतमोजणी ज्याला ज्या आपण म्हणतो, ती चौदा टेबलवर आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे. यावेळेस पोस्टल मतदानाची संख्या जास्त असल्यामुळं पोस्टल बॅलेटसाठी जे मतदान आपण मतमोजणी करणार आहोत त्याच्यासाठी की देखील आपण दहा टेबलवरती नियोजन केलेलं आहे. सैन्य दलातले जे मतदार असतात त्यांचं सुरुवातीला आपण स्कॅनिंग करून घेत असतो आणि त्याच्यानंतर मग ते पोस्टल बॅलेटच्या टेबलवर त्याची मतमोजणी होत असते. तर एकूण दहा टेबलवर पोस्टल बॅलेटसाठीचं मतदान आणि चौदा टेबलवर ई व्ही एम मशीनचं मतदान अशा पद्धतीने तयारी केलेली आहे. जवळपास साडेतीनशे कर्मचारी, मतमोजणीसाठीचे कर्मचारी या हॉलमध्ये असणार आहेत. आपल्याकडं जालना विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण उमेदवारांची संख्या आहे सव्वीस प्लस एक नोटा. प्रत्येक ई व्ही एमच्या टेबलसमोर साधारणतः सव्वीस उमेदवारांच्या मतमोजणी प्रतिनिधीसाठी आपण बसण्याची व्यवस्था केलेली आहे. ती व्यवस्था ई व्ही एम प्रमाणेच पोस्टल बॅलेटसाठी देखील केलेली आहे. आपली तयारी जी आहे ती अत्यंत व्यवस्थितपणे झालेली आहे. कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं मतमोजणीचं एक प्रशिक्षण आपण सतरा तारखेलाच पूर्ण केलेलं आहे. दुसरं प्रशिक्षण त्यांचं आज आपण नियोजित केलेलं आहे. त्यांना व्यवस्थितपणे मतमोजणीचं प्रशिक्षण देऊन आपण मतमोजणीसाठी सज्ज राहणार आहोत.
जालन्यातील शिराढोण शिवारात अंबड रोडवर सेवानिवृत्त बँक कर्मचाऱ्याची अज्ञात व्यक्तींनी हत्या केली आहे. मच्छिंद्र गंगाधर सपकाळ असं खून झालेल्या बँक कर्मचाऱ्याचं नाव आहे.
जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मौजे शिराढोण ते अंबड वाटेवर शिरढोणकडून अंबडकडे येणाऱ्या अंबड शहरातील नूतन वसाहत येथील रहिवासी तथा अंबड शहरातील जालना पीपल्स बँक शाखा अंबड शाखेतील सेवानिवृत्त कर्मचारी मच्छिंद्र गंगाधर सपकाळ यांचा काल रात्री खून करण्यात आला. अज्ञात मारेकऱ्यांनी बाभळीच्या लाकडाने खनपड याने चेहऱ्यावर आणि डोक्यावर वार करून त्यांचा खून केला. ही घटना काल रात्री आठ वाजेच्या पुढे आणि रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी विशाल खांबे, अंबड ठाणेदार सतीश जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुर्ले आणि अन्य सहकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट दिली आहे.
निवडणुकीच्या पूर्वसंध्येला जालना शहरातील संभाजीनगर परिसरात दुचाकी आणि चारचाकी वाहनांचे नुकसान करण्यात आले होते. या आरोपी विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी आता शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली आहे. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना एका निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली आहे.
जालना शहरातील संभाजीनगर परिसरात निवडणुकीच्या पूर्व संध्येला मध्यरात्री रस्त्यावर उभ्या केलेल्या वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. यामध्ये सहा चारचाकी वाहने आणि दुचाकी वाहनांचं नुकसान करण्यात आलं होतं. या प्रकरणातील आरोपींना कठोर कारवाई करून तात्काळ अटक करावी अशी मागणी युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्यासह शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आज केली आहे. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आज पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेऊन ही मागणी केली आहे.
काय तक्रार केली आज पोलिसांकडे?
आज जिल्हा पोलीस अधीक्षक बन्सल साहेब यांच्याकडे आम्ही शिवसेनेच्या वतीनं आमचे नेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे शिवसे युवा सेनेचे सचिव अभिमन्यूदादा खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये परवा जो प्रकार घडला, प्रभाग क्रमांक एक संभाजीनगर शांतिनिकेतन विद्यालयाच्या बाहेर जिथं मतदानाचं बूथ आहे त्या लाईनला जवळपास पाच सात फोर व्हीलर व आठ दहा टू व्हीलरची अज्ञाताने नासधूस केली, तोडफोड केली. यावर सखोल चौकशी करावी आणि त्यांची कडक अशी कारवाई, ज्यांनी हे कृत्य केलं यांच्यावर कडक कारवाई करावी करावी यासाठी आम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली.
जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघात महिलांच्या मतदानात वाढ झाली आहे. त्यामुळे आता जालना जिल्ह्यातील उमेदवाराचे भविष्य महिला मतदार ठरवणार आहेत. महिला मतदारांचा टक्का कसा वाढला हे पाहूयात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या माहितीतून.
सर, यावर्षीच्या टक्केवारीत एक प्रकर्षानं जाणवत आहे, तो म्हणजे महिला उमेदवारांच्या टक्केवारीचा वाढलेला आकडा, हा कसा वाढवला आहे?
जसं सुरुवातीला सांगितलं की महिलांचं नऊशे एकचं जे गुणोत्तर होतं मतदार यादीमधलं, तर ते जवळपास नऊशे एकवीसवर, म्हणजे तो प्रयत्न करून थोडा तर तो एक भाग होता. पण महिला मतदारही यावेळेस बाहेर पडले आणि तो मतदानाच्या टक्केवारीवरून लक्षात येतो की महिला महिला मतदारांचं जर टक्केवारी आपण काढली तर साडे एकाहत्तर टक्के जवळपास महिला मतदार यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे आणि लक्षणीय वाढ आहे. म्हणजे जसं जर जालना विधानसभा जर घेतलं तर मागच्या वेळेस त्रेपन्न टक्के महिलांनी मतदान केलं होतं एकूण जे मतदार यादीमध्ये आहेत, आणि यावेळेस जे आहे ते चौसष्ट टक्केच्या जवळपास, म्हणजे दहा टक्केपेक्षा जास्त वाढ टक्केवारीमध्ये. नंबरमध्ये तर लोकसंख्या वाढते, मतदार वाढतात हा भाग राहतो, पण टक्केवारीमध्ये महिला जेवढ्या बाहेर पडल्या मतदानाला तर ती एक चांगली बाजू या लोक विधानसभेमध्ये आपल्याला दिसून येते. ओव्हरऑल पूर्ण जिल्ह्यातच महिला मतदार सगळीकडे बाहेर पडल्या होत्या. घनसावंगी आणि भोकरदन इथं पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त महिला मतदार बाहेर पडले. सगळ्यात जास्त भोकरदनमध्ये शहात्तर पूर्णांक सोळा इतक्या महिला मतदार बाहेर, घनसावंगीमध्ये पण साडेपंच्याहत्तर टक्के. तर महिला मतदार खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडले आणि नक्की ती राजकीय बाजू असेल, पण हे म्हणायला हरकत नाही की महिला मतदार जे आहेत तर ते यावेळेस उमेदवारांचं भविष्य ठरवू शकतील अशा पद्धतीनं महिला मतदारांचं यावेळेस सहभाग होता.
सर, महिलांनी तर तुम्हाला साथ दिली, पण बंडखोर लोक पण खूप उभे होते. मग
नाही नाही तो तो राजकीय विषय फक्त एक
<laughs> नाही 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 त्यामुळे काही प्रशासनावर वेगळा ताण पडला का की ह्यावेळेस काही होऊ शकतं किंवा असं प्रशासनावर जी सुरक्षा यंत्रणा असते प्रशासनाची, त्याविषयी काही वेगळी यंत्रणा राबवली होती का आपण?
नाही, जे उमेदवार असतील, जेव्हा राजकीय मान्यताप्राप्त पक्ष असो, अपक्ष असो किंवा जे रजिस्टर्ड पक्षाचे असतात, नोंदणीकृत पक्ष, तर आपण प्रत्येक उमेदवाराला सा सारखी वागणूक देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांची अपेक्षा तीच असते. तर त्या पद्धतीने त्यांचे जे काही कन्सर्न्स असतील, त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या समस्या असतील, तर आपण पूर्ण निवडणूक निर्णय अधिकारी सर्व आणि इथेही जिल्हास्तरावरती त्यांचे परमिशन असो, तर प्रत्येकाला सगळं सारखी वागणूक आणि ती मिळाल्यानंतर कुठेतरी त्यांचं समाधान जर असेल तर ते प्रशासनाला आणि एकंदरीत प्रक्रियेला त्रास देत नाहीत, असं एक लोकसभेमध्ये अनुभवलं होतं. आणि त्याच धर्तीवरती यावेळेसुद्धा आपण त्यांना व्यवस्थित जे अपेक्षित आहे त्याप्रमाणे ई सी I गाईडलाईननुसार सहकार्य केलं.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला लोकसभेच्या अनुभवामुळे विधानसभा निवडणूक सोपी गेली असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्की तो मोठा भाग आहे. लोकसभेमध्ये नुकत्याच निवडणुका झाल्या होत्या आणि एकंदरीत जिल्ह्यातील मतदारांचं अपेक्षा, मानसिकता, त्यांच्या ज्या जिल्हा प्रशासनाकडून जे त्यांना अपेक्षित नियोजन असेल, भूमिका असेल, तर त्या गोष्टी लक्षात आल्या होत्या आणि त्यामुळं ही मतदान घेण्यासाठी म्हणजे सोयीस्करसुद्धा गेलं आणि एक अंदाज आल्यामुळं ते अडचण आली. त्यामुळं मी सर्व मतदारांचे खरं विशेष आभार मानेल की कुठलाही जालना जिल्ह्यामध्ये अनुचित प्रकार घडला नाही आणि सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्तपणे बाहेरून मतदान केलं आणि विशेष सर्व प्रशासनाला सहकार्य केलं.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
Party boys factory outlet यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट तीनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव आणि सहाशे पन्नास. अरमानी ट्विल पॅन्ट्स साईज अठ्ठावीस ते चौतीस पर्यंत केवळ एक हजार पन्नास ला तीन pant. Armani big size pant छत्तीस ते बेचाळीस अगदी पाचशे नव्याण्णव रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज अठ्ठावीस ते छत्तीस, पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट चौदाशे रुपयांमध्ये तीन. कुर्ता सेट साडेतीनशे पासून ते एक हजार एकशे नव्याण्णव पर्यंत. कार्गो पॅन्ट सहा आणि सात पॉकेट केवळ नऊशे नव्याण्णव रुपयात. बेल्ट तीनशे पन्नास पासून, वॉलेट तीनशे पन्नास पासून, शूज आणि लोफर्स अगदी चारशे रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Mammadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क आठ एक चार नऊ एक सहा एक सहा एक सहा किंवा नऊ पाच नऊ पाच सात सात सहा नऊ नऊ नऊ. पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्य प्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्य प्राशन करून वाहन चालवू नका.
सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक, रूपम वाईन्स, जालना.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता अकरावी, बारावी, नीट, जेई, सीईटी साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न. दोन हजार चोवीस बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, जेई, सीईटी मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता के सी सी बिल्डिंग, आझाद मैदान complex, S R P road, Jalna. संपर्क नऊ आठ दोन तीन सात सात तीन सात पाच तीन.